जिल्हा झटपट. नरभक्षक बिबट्यांना ठार मारण्याची परवानगी मागणारी जनहित याचिका न्यायालयात लवकरच दाखल करणार. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी शिर्डी इथे वार्ताहरांशी बोलताना दिली माहिती. बीड पोलीस दलात प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये लावला जाणार QR code. नागरिक आणि पोलीस दलातील अंतर कमी करण्यासाठी नवीन पोलीस अधीक्षक यांचा संवाद प्रकल्प उपक्रम. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात अजिंठा लेणी क्रमांक 9 आणि 10च्या परिसरात मधमाशांचा पर्यटकांवर हल्ला. या हल्ल्यात 3 लहान मुलं, 6 महिला, 4 पुरुष असे 14 ते 15 पर्यटक जखमी, 2 परदेशी पर्यटकांचाही समावेश. लातूर जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षण विभाग आणि स्टेम एज्युकेशन सेंटर लातूर यांच्या संयुक्त विद्यमाने लातूरमध्ये महाआकाश दर्शन 2025 या उपक्रमाचं करण्यात आलं आयोजन. लातूर जिल्ह्यातले 1200पेक्षा जास्त विद्यार्थी झाले सहभागी. चंद्रपूर जिल्ह्यातल्या आनंदवन प्रकल्पाला 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्तानं 2 दिवसांच्या आनंदवन मित्र मेळाव्याचं आयोजन. बाबा आमटे आणि साधनाताई आमटे यांच्या रूपानं आपण सर्वांनी देव पाहिला आहे, न्यायमूर्ती भूषण गवई. चंद्रपूर जिल्ह्यातील दुर्गापूर ओपनकास्ट आणि साखरी इरावती या 2 कोळसा खाणींच्या प्रस्तावाला केंद्रीय वन आणि पर्यावरण मंत्रालयानं दिली स्थगिती. आणि साप्ताहिक मार्मिकचे माजी कार्यकारी संपादक ज्येष्ठ पत्रकार पंढरीनाथ सावंत यांचं निधन. वयाच्या 91व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास.